नमस्कार मंडळी, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आमच्या नाटकाचे म्हणजेच भ्रमाचा भोपळा या भ्रमाचा भोपळा <laughs> या नाटकाचे 10 ते 15 जानेवारीमध्ये कुठे कुठे आणि किती प्रयोग आहेत ते. सो 10 ते 15 जानेवारी या 5 दिवसात टोटल 3 प्रयोग लागणार आहेत. पहिला प्रयोग आहे 10 जानेवारीला पुण्याला रामकृष्ण मोरे नाट्यगृह इथे रात्री 9:30 वाजता हा प्रयोग होणार आहे. पुन्हा एकदा सांगतो, शनिवारी 10 जानेवारी रात्री 9:30 वाजता रामकृष्ण मोरे नाट्यगृह पुणे इथे हा प्रयोग होणार आहे. तर दुसऱ्या दिवशी 11 जानेवारी 2026ला माझ्या होम पेजवर म्हणजेच मुलुंडला प्रयोग होतोय, कालिदास नाट्यगृहाला रात्री 8:30चाच प्रयोग आहे तो सुद्धा. पुन्हा एकदा सांगतो की 11 जानेवारीला रात्री 8:30 वाजता कालिदास नाट्यगृह मुलुंड. तर 15 जानेवारीला इलेक्शन्स आहेत, सुट्टीचा दिवस आहे, पण मतदान करून या प्रयोगाला नक्की. सो तेव्हा आहे कल्याणमध्ये, कल्याणमध्ये आमचा हा पहिला शो आहे. सो कल्याणमध्ये प्रल्हाद आचार्य केशव आत्रे या नाट्यगृहात संध्याकाळी 5 वाजताचा हा प्रयोग असणार आहे. सो तिन्ही प्रयोगांची माहिती पुन्हा सांगतो. 10 जानेवारी रामकृष्ण मोरे नाट्यगृह पुणे रात्री 9:30 वाजता, 11 जानेवारी कालिदास नाट्यगृह रात्री 8:30 वाजता मुलुंड आणि 15 जानेवारी आचार्य केशव आत्रे नाट्यगृह कल्याण संध्याकाळी 5 वाजता हा प्रयोग होणार आहे. सो आवर्जून ज्या कुठल्या प्रयोगाला तुम्हाला शक्य असेल तिकडे नक्की या आणि भेटूया. Bye bye.